नमस्कार मंडळी, लांजा तालुक्यातील कोट गावामधून सर्वप्रथम मी Dipak Chaughule आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आई महाकाली मित्र मंडळ कोट आयोजित तालुकास्तरीय मैदान भव्य chikhal nangarni spardha व भात लावणी स्पर्धा कोट लांजा दोन हजार चोवीस. सर्वप्रथम या ठिकाणी पहिल्यांदाच कोट गावामध्ये चिखल नांगरणी स्पर्धा पार पाडत आहेत. तरी याच मैदानामध्ये आलेले हे घाटी व गावठी बैलजोडी.
बैलांची नावं काय आहेत? पांढऱ्याचं ह्याचं काय नाव आहे? शिवानी. तो सुंदर, शिवानी सुंदर.
चंदन आणि मुरली ना, बरोबर.
शिवा आला. सुलतान की काय?
चण्याने आणलेला, चण्याने नाही आणलेला. तर मंडळी ना, लांजा तालुक्यातील कोट गावामध्ये प्रथमच या स्पर्धा भरवल्या जात आहेत, chikhal nangarni spardha. खूप सुंदर असं मैदान आहे मंडळी. या ठिकाणी महाकाली देवीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी होळीचा मोठा उत्सव साजरा केला जातो या कोट गावामध्ये. आणि त्याच ठिकाणी हे मैदान खास शेतकरी बांधवांसाठी चिखल नांगरणी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. चांगल्या प्रकारचं मैदान आहे आणि सर्वप्रथम कोट गावातील या ग्रामस्थांचे आभार, त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या प्रकारचे मैदान उपलब्ध करून दिले आणि ही मोठ्या आनंद उत्सवात ही पार स्पर्धा पाडणार होणार आहे, पार पडणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या बैलजोड्यांना प्रथम पहिल्यांदा मैदान दाखवणे हा प्रकार असतो, तो दाखवण्यात या ठिकाणी चालू आहे, मैदान दाखवणे. तर मंडळी ना, लांजा तालुक्यातील किंग चन्या, शिवा, सुलतान असे देखील या ठिकाणी नामांकित बैल आलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक गावठी बैलजोड्या देखील आलेत, ज्यांचे गावठी गटामध्ये नेहमी क्रमांक बसतात लांजा तालुक्यातून, अशा पण नामांकित बैलजोड्या या ठिकाणी आहेत. ही आहे चंदन आणि मुरली यांची जोडी, असेच नामांकित बैल या ठिकाणी आहेत. घाटीगट. तर मंडळी ना, या ठिकाणी जी ही मैदान दाखवण्यासाठी ही बैलजोडी जी मैदानामध्ये आहे, ही आहे रमेशदादा पावसकरांची सुलतान आणि सूर्या अशी बैलजोडी आहे. नामांकित बैलजोडी आहे मंडळी. सुलतान अनेक मैदाने गाजवलेला बैल आहे, तो देखील या कोट गावामध्ये आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी खानावली गावाची बैलजोडी.
तीन नंबरची. वा दादा, तुमचं कौतुक. हा, नवलाई प्रसन्न, नवलाई प्रसन्न कैलासवासी दत्ताराम वाघोजी खानविलकर. गाडीच्या मालकाचं नाव श्री नवलादेवी प्रसन्न, नवलाई प्रसन्न कैलासवासी दत्ताराम वाघोजी खानविलकर, गाव खानवली. तीन नंबरला गाडी चालणार आहे घाटी गटातली. चार नंबरला विरोबा मानाई प्रसन्न विवली. दादा आलेले आहेत आमचे. दादा उलटा सहा नंबर. बैला धरून घेऊन या, बैला व्यवस्थित धरून घेऊन या.
हम्म. नको, राहून दे.
राजूदादा सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य कोट, हा त्यांचाही सत्कार आमचे अध्यक्ष करतील.
राहून दे, राहून दे.
हॅलो, तसेच मित्रांनो, या ही पूर्ण स्पर्धा या धावत्या युगामध्ये युट्यूब लाईव्ह करण्याचं श्रेय आमच्या खानवली गावचे सुपुत्र आमचे मित्र dipak chaughule या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी इथे पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी विनंती करतो अध्यक्ष यांना. तसेच आमच्या कोट गावचे सुपुत्र महेश करंबे यांचे बंधू महेंद्र करंबे हे सुद्धा युट्यूब लाईव्ह ही स्पर्धा दाखवणार आहेत. महेश महेंद्र करंबे यांनीही स्टेजवर यायचंय. dipak chaughule आणि महेंद्र करंबे स्वागत करतील.
तसेच माझे मित्र रत्नागिरीवरून मला म्हणजे सहकार्य करतातच सगळीकडे, असे मंगेश गुरव, मंगूदादा गुरव, पावस गावामध्ये गोळप गाव त्या.
या ठिकाणी होते. चला.
आता पाच मिनिटात पीठ कापण्याचा कार्यक्रम आपल्या या गावचे प्रथम नागरिक नेवाळकर मॅडम, सरपंच मॅडम नेवाळकर मॅडम यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर मानाची जोडी तिथे येईल, त्या मानाच्या जोडीला ओवाळलं जाईल, तिची आरती केली जाईल आणि मग मानाची जोडी सोडली जाईल. याची सर्व हे हे जे मंडळ आहे ते त्या पोलीस पाटील यांच्या माध्यमातूनच करण्यात आलंय, त्यामुळे त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
लावणी लावलेली आहे त्यांनी, लावणी जोडी. आ- जाहीर करायला पाहिजे पुढल्या. ओ अध्यक्ष, पुढल्या वर्षी मैदान भरल्यास हे वासुळकर सर स्वतः एक ट्रॉफी पहिल्या मानाची देणार आहे.
चालेल चालेल, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता झाला तर पाच जणी व्हा, झालं आणि फटाफट जावा, फटाफट. हा पाच जणी व्हा.
सुमित रेवाळे हे जर या स्पर्धेसाठी आले असतील तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आम्हाला शैलूदादाने सांगितलं होतं की सुमित दादा येणार आहेत, पण ते काय वरती स्टेजवर आले नाही, त्यामुळे त्यांची जोडी पळाल्यानंतर आले तरी चालतील, पण त्यांनी जरा कोनेरीकरांसाठी यायचं आहे. ते आमच्या बाजूच्या गावातील जोडी पळाल्यानंतर आलात तर बरं होईल, म्हणजे तुमचंही मन वर खाली नको. एक ते सात जोड्या तयार राहायचं आहे. नावं वाचतो मी गावठी गटासाठी. राघोबा प्रसन्न गव्हाणे, राघोबा प्रसन्न गव्हाणे दोन नंबरला मिलिंद चव्हाण मठ, तीन नंबरला कैलासवासी अनिल अनिल कांबळे कोट, चार नंबरला विकी डोंगरकर प्रभादेवी, पाच नंबरला मुकेश दादा भालेकर केळवली आणि सहा नंबरला विष्णू दिनेश देवदे, सात नंबरला अभिषेक कृपा गोविंद. या सात जोड्यांनी जोडी मालकांनी आपल्या जवळ तयार ठेवायचे आहे. हॅलो,
या ठिकाणी सर्व रसिक प्रेक्षक मायबापांच्या वतीनं आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की या मानाच्या जोडीचे मानवंदना करताना या गावचे प्रथम नागरिक सरपंच मॅडम सन्माननीय नेवाळकर मॅडम नेवाळकर मॅडम यांच्या वतीनं आज या ठिकाणी दोन्ही बैलांना मानवंदना करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे या
चार नंबरला आहे विकी डोंगरकर, पाच नंबरला मुकेश भालेकर, विष्णू रुडे. हॅलो, फीत फीत कापण्याचा कार्यक्रम सरपंच मॅडम नेवाळकर मॅडम यांच्या हस्ते होत आहे.
कुठून झालं?
या ठिकाणी सरपंच मॅडमच्या वतीनं स्पर्धेला सुरुवात होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर असं या ठिकाणी या मैदानाची मानवंदना दिली सरपंच मॅडम यांनी. मानाच्या जोडीचा आता थोड्या थोड्या सुरुवात होणार.
तसेच
माजी सरपंच नकाशे तसेच ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी पोलीस पाटील आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष संदीप कांबळे साहेब या ठिकाणी यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. तर यापुढील मी सूत्र दीपक दीपक कुर्ले यांच्या हातात माईक सुपूर्द करतोय आणि त्यांना जोड देतील ते विशाल सुर्वे आमच्या कोलदेगावचे सुपुत्र त्यांच्या हातात मी यापुढील जबाबदारी देतोय. धन्यवाद.
तत्पूर्वी अल्लाउद्दीन नेवरेकर सर्व मंडळात जाणारे कार्यकर्ते ते आमचे लाडके आहेत. अल्लाउद्दीन नेवरेकर यांच्याकडून या मंडळासाठी पाचशे एक रुपये आलेले आहेत. तसेच आपल्या या लांजा तालुक्यातील एक नामांकित गाडा मालक बाबूदादा पडवळकर यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत करत आहोत. तसेच तेजूदादा पडवळकर यांच्या मातोश्री या सुद्धा या स्टेजवरती आलेल्या आहेत, त्यांचंही या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता दादा एक मिनिट हा, ही जी मानाची जोडी सुटणार आहे आणि ती मानाची जोडी व्यवस्थित आणली तर त्यासाठी मंगेश गुरव यांच्याकडून मानाच्या जोडीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
मानाच्या जोडीचा प्रारंभ झाला आहे. नक्कीच तो बैल आणि अवधूत रामने सुट्टी करणार तुम्ही मात्र या ठिकाणी भोवरा. सुंदर या ठिकाणी आपल्या पाहण्यासाठी सज्ज झाला. बांधा बांधून राजा जाण्यासाठी सज्ज झाला. पाहूया मानाच्या जोडीची काय बंद मानवंदना देणार. सुंदर असं या ठिकाणी सुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर या ठिकाणी आपल्या जोडी पडताना पाहायला मिळत आहे. बघा बघा आता काया बैलाची शिकल बघा. मी थोड्या वेळात नाही येणार, परंतु मी माझ्या मानाची मानवंदना देणार. अशा प्रकारचा पहिला फेरा या ठिकाणी संपन्न झाला.
टायमिंग सांगायचं आहे.